Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे की इंग्लिशमध्ये कसं बोललं पाहिजे, how to speak in English. तर यासाठी मी आपणास छोटे छोटे वाक्य कसे बनवायचे किंवा छोट्या छोट्या वाक्यांची आपण दररोजच्या व्यवहारामध्ये कसा उपयोग करतो, तर ते मी आपणास शिकवत आहे. तर त्यासाठी तुम्हाला टू बीची रूपं जे आहेत, तर हे टू बीची रूपं कशी असले पाहिजे, माहीत असले पाहिजे. तर त्यापैकी टू बीची रूपं जी आहेत, तर टू बीची वर्तमानकाळी रूपे, टू बीची वर्तमानकाळी रूपे ही आहेत बघा, ॲम, is आणि आर. ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहेत. इज आणि ॲम हे जे आहेत, ॲम आणि इज हे एकवचनी टू बीची रूप आहे आणि आर हे अनेकवचनी आहे. त्याच पद्धतीनं भूतकाळी रूपे जे आहेत, तर भूतकाळी रूपे कोणते आहेत? वॉज आणि वेअर हे दोन भूतकाळी रूपे आहेत. तर मग आता ह्या ॲम, is आणि आर यापासून कोणकोणते आपण वाक्य तयार करू शकतो की जे की आपण नेहमी व्यवहारात वापरतो? तर ते बघा, पहिलं सेंटेन्स आहे बघा, I am a boy, मी मुलगा आहे. हे पहिलं सेंटेन्स झालं. दुसरं सेंटेन्स जे आहे, I am girl, मी मुलगी आहे. I am doctor, me doctor आहे. आता आपण दुसरं एक वाक्य घेऊ. See, he is a leader. He म्हणजे काय? तो, तो नेता आहे, तो नेता आहे, तो नेता आहे. राईट. आता पाचवं बनवू आपण वाक्य पुन्हा आणखी. आता आपण सी करता घेऊ. आता ही झाल्याच्या नंतर she, she is a teacher, she is a teacher, ती शिक्षिका आहे, ती शिक्षिका आहे. नंबर 6. तर हे आपण हे काय वापरलं इथं? ॲम वापरलं. म्हणजे ॲमपासून आपण हे किती वाक्य बनवले? 1, 2, 3. इजपासून आपण 2 वाक्य बनवले. आता आपण आरपासून बनवू. आर हा कसा आहे? टू बीचे रूप जे आहे तर हे अनेकवचनी आहे. तर मग आपण इथं लिहू शकतो we R boys. आम्ही कोण आहोत? आम्ही मुले आहोत. म्हणजे हे अनेकवचनी झालं बॉईज. आम्ही मुले आहोत, आम्ही मुले आहोत.
आता यू हा करता घेऊ आपण. यू आर, आपण काय म्हणायचं आता? तू कोण आहेस म्हणायचं मग आता. You are a clerk. Clerks. तू कोण आहे? तर तू क्लार्क आहेस. They are teachers. ते कोण आहेत? शिक्षक आहेत. ते शिक्षक आहेत. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो? ह्या ॲम, is आणि आर यापासून आपण एकापेक्षा अनेक वाक्य बनवू शकतो. तर हे सर्व काय झाले? हे सर्व झाले टू बीच्या वर्तमान काळापासून बनवलेले वाक्य. याच पद्धतीनं आपण आता भूतकाळी वाक्यसुद्धा आपण इथे बनवू शकतो. I number 1, I was, मी होतो. I was child. Child. I was child. मी छोटा, चाइल्ड म्हणजे छोटे मूल, मी छोटा होतो. मी छोटा होतो म्हणजे आता कसा आहे तो? मोठा आहे. पूर्वी होऊन गेलेली सांगायला क्रिया की मी कोण होतो? मी एक छोटा होतो. Number 2, she was girl. ती मुलगी होती. ती मुलगी होती. आपण कोणाच्या संदर्भात विचारतो की ते कोण होतं? तर ती मुलगी होती. कोण इथे येऊन गेलं? तर तिथे एक मुलगी येऊन गेली. I was a doctor. मी कोण होतो? मी डॉक्टर होतो. मी डॉक्टर होतो. नंबर 4, He was a leader. तो कोण होता? तो नेता होता. तो नेता होता. Number 5, she was a teacher. She was a teacher. ती शिक्षिका होती. ती शिक्षिका होती. They were teachers. ते कोण होते? ते सर्व शिक्षक होते. ते शिक्षक होते. ती शिक्षक होते. We were playing. आम्ही खेळत होतो. आम्ही खेळत होतो. आम्ही खेळत होतो. तर बघा, हे जे टू बीचे रूप आहेत, तर ह्या टू बीच्या रूपापासून आपण काय करू शकतो? असे एकापेक्षा अनेक वाक्य बनवू शकतो. तर इथं आपण एक नामसुद्धा वापरू शकतो. आपण इथं Rama was a king. Rama कोण होता? राजा होता. इथं आपण नावसुद्धा वापरू शकतो, विशेष नामसुद्धा वापरू शकतो. सर्वनामापैकी I, he, she, it, they, we हे सर्व सर्वनाम वापरून आपण एकापेक्षा अनेक वाक्य बनवू शकतो. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही ह्या वाक्य लिहा, या वाक्याची प्रॅक्टिस करा की टू बीची वर्तमान काळापासून कोणकोणती वाक्य आपण बनवू शकतो आणि टू बीच्या भूतकाळापासून कोणकोणती वाक्य बनवू शकतो. तर तुम्ही हा जे आपला क्लास आहे, तर हाच तुम्ही सर्वांना शेअर करा, याला तुम्ही लाईक करा. लाईक करायला तुम्ही बिलकुल विसरू नका, कारण लाईक करायला आणि सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले सर्वांना धन्यवाद. Thanks for watching.